समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आपल्या उज्ज्वल भविष्याच्या दृष्टीनं महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यानं स्वतःचा आधार आयडी काढून घेण्यास प्राधान्य द्यावे, असं आवाहन कोल्हापूर विभागाचे उच्च शिक्षण विभागाचे विभागीय सहसंचालक प्राध्यापक डॉक्टर धनराज नाकाडे यांनी केलं आहे. खटाव तालुक्यातील वडूज येथील दादासाहेब गोडसे महाविद्यालयाच्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभात ते बोलत होते. संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब गोडसे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम झाला. यावेळी उपाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, प्रशासन अधिकारी RN घाडगे, निवृत्त प्राचार्य CR Godse, संचालक शिवाजीराव गोडसे, पुसेगावचे प्राचार्य श्री भोसले, अधीक्षक RJ Godse, प्राचार्य जगन्नाथ जाधव, ॲडव्होकेट शुभदा कुलकर्णी, मुख्याध्यापिका सौ देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर नाकाडे म्हणाले, संस्थेचे अध्यक्ष अण्णा, उपाध्यक्ष बाबा आणि विद्यमान प्राचार्य डॉक्टर पाटील, निवृत्त प्राचार्य CR Godse या चौघांच्या वैचारिक मार्गदर्शनामुळे शिवाजी विद्यापीठात वडूज महाविद्यालय टॉपला जाईल. क्रीडा स्पर्धेतील यशामुळे ग्रामीण भागातच खरे टॅलेंट असल्याची जाणीव आपणास झाली. महाविद्यालयातील विद्यार्थी आणि शिक्षकांच्या रिसर्च संस्कृतीमुळे भविष्यात चांगले शास्त्रज्ञ निर्माण होतील. प्रोटीनच्या वाढत्या गरजेमुळे मशरूम शेतीला उज्ज्वल भवितव्य आहे. रासायनिक खते वापरापासून शेतकऱ्यांची मुक्तता करण्यासाठी विद्यार्थी आणि शिक्षकांनी प्रयत्न करावेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी विद्यालक्ष्मी योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून बिनव्याजी कर्ज मिळू शकते. BSc झालेल्या विद्यार्थ्यांसाठी असलेल्या नवीन योजनेची माहिती त्यांनी सांगितली. हेल्दी स्पर्धा करत एकमेकांच्या सहकार्याने चांगली प्रगती साधता येऊ शकते, असेही डॉक्टर नाकाडे यांनी यावेळी नमूद केले. उपाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे म्हणाले, संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब अण्णा यांच्या ध्येय धोरणानुसार संस्थेनं नेहमीच गुणवत्ता आणि शिस्तीला कायम महत्त्व दिलंय. आम्ही विद्यापीठात चुकीचं काम घेऊन कधीच येणार नाही, पण चांगल्या विधायक कामासाठी सहकार्य करण्याचं आवाहन केलंय. प्राचार्य डॉक्टर SB Patil यांनी प्रास्ताविक केले. यावेळी त्यांनी महाविद्यालयाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांची सविस्तर माहिती दिली. कार्याध्यक्ष प्राध्यापक DN Kathare, प्राध्यापक RM Gharge, Gymkhana विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर RM Ingale, विद्यार्थी प्रतिनिधी मोहम्मद साद शेख यांनी स्वागत केले. प्राध्यापक डॉक्टर क्षितिज धुमाळ, प्राध्यापक तेजश्री देशमुख यांनी सूत्रसंचालन केले.
याकरिता सन्माननीय अध्यक्ष साहेब, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, सर्व संचालक मंडळ आम्हाला नेहमी प्रेरणा देत असतात. सांगायला आनंद होतो सर, यावर्षी महाराष्ट्राची मिनी जी ऑलिम्पिक स्पर्धा आहे त्यामध्ये आमच्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. त्याचबरोबर आमच्या एका विद्यार्थ्याची, दोन विद्यार्थ्यांची व्हॉलीबॉल टीममध्ये शिवाजी विद्यापीठाच्या संघामध्ये निवड झालेली आहे. आणि अत्यंत सांगण्याची एक समाधानकारक अत्यंत बाब अशी आहे की आमच्या महाविद्यालयाची FYBCॉमची आदिती जाधव नावाची विद्यार्थिनी की जिची महाराष्ट्राच्या क्रिकेट संघामध्ये निवड झालेली आहे आणि आता ती महिला संघ जो आहे क्रिकेटचा ऑल इंडिया, त्यामध्ये तिची निवड झालेली आहे. अशी ही प्रगती आहे. त्याचबरोबर आमचा एक यांग या स्पर्धेमध्ये असणारा विद्यार्थी, त्याला 10 मेडल्स आहेत, त्याला गोल्ड मेडल मिळालेलं आहे. एकूण ॲथलेटिक्समध्ये 14 मेडल्स जिंकणारा आमचं दादासाहेब विक्रम गोडसे महाविद्यालय आहे स्पोर्ट्समध्ये. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांना गायडन्स करणारे आमचे सहकारी जे आहेत डॉक्टर राहुल इंगळे यांची शिवाजी विद्यापीठाच्या टीमचे संघ मॅनेजर म्हणून निवड झालेली आहे. ही आमच्या अभिमानाची गोष्ट आहे. त्याचबरोबर नेहमी सतत आदरणीय उपाध्याय साहेब, आदरणीय अध्यक्ष साहेब, संचालक, सर्व संचालक मंडळ यांच्या प्रेरणेनुसार आमचं महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक हे अत्यंत क्रियाशील असे आहेत. आपण एक सुरू केला विषय पहा, हरित याचं नवीन एक आहे ना झालेले आहे. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना सगळ्यांना कल्पना व्हावी की वडूज भागामध्ये असणाऱ्या रानभाज्या की आपण सांगतो की न्यूट्रिटिव्ह, तुम्ही आता सध्या सेंद्रिय ह्याच्याकडे चालला, शेतीकडे म्हणा किंवा जे डाएट आहे ते डाएट प्रॉपर असेल तर विद्यार्थ्यांची जडणघडणही प्रॉपर होते. त्यामुळे आम्ही तो अगदी भाज्यांची टेस्ट घेण्यापर्यंत तयारी करून दिली होती. माझ्या विद्यार्थ्यांनी देखील रानोमाळ फिरून अत्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या त्या ठिकाणी जमा केलेल्या होत्या. असे साहेब सांगावं तेवढे अनेक उपक्रम ओळख आदरणीय अण्णांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय बाबांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय सेक्रेटरी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, सर्व संचालक मंडळाच्या मार्गदर्शनाखाली आणि माझ्या सर्व प्राध्यापकांच्या सहकार्याने आणि माझ्या विद्यार्थ्यांच्या सहकार्याने अत्यंत चांगल्या पद्धतीने या महाविद्यालयाची वाटचाल सुरू आहे. आपण या ठिकाणी आला त्याबद्दल मी आपलं खरोखर सर
अत्यंत विस्तृत पद्धतीनं तुम्ही जणू काही महाविद्यालयाचा जो आपला वर्षभरातला आरसा किंवा आपलं जे प्रतिबिंब आहे ते या ठिकाणी उपस्थितांना विशद करून सांगितलं. पुन्हा एकदा धन्यवाद.
मला एवढंच सांगायचं आहे की स्पर्धेमध्ये आपण आहोत, सर्वजण स्पर्धेमध्ये आहोत. एकमेकाला मदत करा, एकमेकाला हात द्या आणि सर्वजण विनर व्हा. आणि कुणाला मदत केल्यानं आपलंच भलं होत असतं. त्यामुळे एकमेकाला मदतीचा हात द्या. कोण एकमेकाला तुम्हाला काही ऑपॉर्च्युनिटी कळाल्या, काही एक्स्ट्रा नॉलेज मिळालं, आपल्या विद्यार्थी मित्रांशी शेअर करा आणि आयुष्यात एकमेकाला सहाय्य करूनच पुढं जाता येतं. तर अशा प्रकारे आपण पुढं जात असताना, स्पर्धेमध्ये जात असताना हेल्दी कॉम्पिटिशन करा, एकमेकाला मदत करा आणि जागतिक कीर्तिवंत व्हा. एवढा मेसेज देऊन मला आज जे इथं बोलवलं, शासनाच्या वतीनं जे काही मला मेसेज द्यायचे होते त्यासाठी मला आज इथं आमंत्रित केलं, माझा उचित सन्मान केला, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.